हा बहुतेक पहिलाच वाढदिवस असा असेल की मी त्याच्यासाठी काहीच करू शकले नाही. अगदी सकाळी उठल्यापासून तर रात्रीपर्यंतच्या कुठल्याच गोष्टी प्री प्लॅन नव्हत्या आणि इतकी गडबड झाली की तुम्हाला काय सांगू. तर मंडळी चला आज आपण शिवचरणच्या वाढदिवसाचा व्लॉग बघू. मम्मीला जाऊन चार दिवस झाले होते आणि पूर्णपणे काम करायची सवय हळूहळू का असेना लागलीच होती. तर थोडी रिकव्हरी झोनमध्येच होते मी, पण अशक्तपणा होताच. त्यानंतर शिवचरणच्या वाढदिवसानिमित्त काल रात्री म्हणजेच अठरा तारखेला त्याचा बड्डे होता, अठरा नोव्हेंबरला, आणि सतरा तारखेला मध्यरात्री अडीच पावणे तीनला सचिन आणि ते आईबाबा आले होते. तर म्हणजे सासू सासरे. जेव्हा मला कळालं की सचिन येणार आहे बर्थडेला, तर त्याला म्हटलं की प्लीज ह्यावेळेस तू सगळं प्लॅन कर, कारण प्लॅन करायची सुद्धा माझ्यात हे नाही आणि मला माहिती आहे की जे काही ठरवशील ते तू खूप छान करशील. तर तो बोलला की चल let's go with the flow, जे होईल ते बघूया. मग आज सकाळी उठले आणि ठरल्याप्रमाणे मला काहीच माहिती नव्हतं की काय करायचं. मग मी त्याला स्कूलला पाठवलं आणि आदल्या दिवशी त्याचा हेअरकट केला होता आणि थोडेफार गोष्टी जसं की चॉकलेट्स वगैरे घेऊन आले होते. तर आज सकाळी उठून त्याला पनीर पराठा दिला. फार बेसिक पनीर किस करून घे म्हणजे किसून घेतला, त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि थोडंसं ब्लॅक पेपर आणि जे काही मसाले आपल्याला टाकायचे, पण मी जास्त काही नाही, फक्त ब्लॅक पेपर, मीठ आणि हे टाकून मी त्याला पनीर पराठा दिला. आणि त्याला ना पराठे खूप आवडतात आणि हिवाळ्याच्या दिवसात कसं असं हेल्दी खाल्लं की कसं अंगी पण लागते. तर जवळपास पाच सहा पराठे टाकले आणि त्याला आणि वैष्णवीच्या स्कूल टिफिनसाठी पराठेच केले होते आणि बाकी सचिनला मिक्स व्हेज खायचं होतं, मग त्याची पण रेसिपी मी शेअर करते तुम्हाला. तर हे पराठे मी करून घेतले होते. म्हणजे आज कसं असते, एकटी असले की कसं नाही का पटकन काही पण करून खाता येते, पण आपल्याला माहिती आहे की आता घरामध्ये सचिन वगैरे सगळेच आहे, तर सगळं स्वयंपाक करायचं आहे मग, आणि शूट पण होते प्लस, नाहीतर एवढं काय अवघड गेलं नसतं. पण आज शूट पण जवळपास दोन तीन होते आणि ते सगळे लोकं नाही का मला रिमाइंड करत होते की नम्रता कब दोगी व्हिडिओ, कब दोगी व्हिडिओ. तर खूपच जास्त लोड आला होता. मग म्हटलं कसंही करून आज पटापट आवरून घेऊया आणि आज आपले फायनल शूट पण करून टाकूया. मग शिवबाला शाळेत पाठवलं, त्याला नवीन ड्रेस घेतला होता झुडिओमधनं आणि झुडिओमधले कपडे खरंच छान असतात. आणि त्यानंतर भात लावला एकीकडे आणि फक्त एकच गोष्ट केली मी, यूज अँड थ्रोचे प्लेट्स आणि सगळ्या गोष्टी यूज अँड थ्रोच्याच वापरल्या, कारण म्हटलं भांडे घासण्यात आणि ह्या त्या गोष्टी करण्यात काय आपल्याला वेळ घालवायचा नाही आहे. तर मी तर काही चहा घेत नाही, तर आईबाबाला चहा पाठवला वरती, ते वरच्या रूममध्येच होते. त्यानंतर मी हे वाटण तयार करून घेतलं. मग आता मिक्स व्हेज करणार आहे. मिक्स व्हेज म्हणजे काय, पनीर, आलू आणि मटर. तर फ्रोझन आलू घेत सॉरी फ्रोझन ग्रीन पीस घेतले होते आणि बटाटे घेतले आणि त्याच्यामध्ये पनीर होतं थोडंसं, तर ते पण चुरून टाकणार होते. वाटण मी तयार केलेलं टमाटर, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, ठीक आहे, ह्याचं मी वाटण तयार करून घेतलं. मग कांदा छान बारीक कट केलेला, त्याच्यामध्ये आपले जे काही मसाले असतात ते टाकले, जे काही घरात मसाले होते ते सगळेच टाकून दिले <laughs> आणि छान फ्राय करून घेतलं. तर अशी भाजी ना सचिनला खूप आवडते, त्याला कुर्मा आणि प पुरी पण खूप आवडते. पण एवढा काय वेळ नव्हता आणि मी म्हटलं यार मला काही जमणार नाही. आणि आतापर्यंत तो झोपलेलाच होता. मग मी काय केलं, सकाळचे जवळपास पावणे नऊ पावणे सॉरी पावणे दहा वाजत होते. शिवबाला शाळेत सोडून आल्यानंतर पटकन भाजी तयार करायला घेतली आणि मी एक ग्लास भरून दूध घेतलं आणि जो लाडू मम्मीने केला होता तो घेतला. तोपर्यंत भाजी पण होत होती, कारण थोडंसं ना असं अंग गळायलासारखं वाटत होतं आणि म्हटलं यार आपण आज उशीर केला नाही तरी सकाळी आठ वाजेपर्यंत माझं खाऊन वगैरे होऊन जातं. तर मुलाच्या टिफिनसोबत मी माझं हे पण करून घेत असते ना जेवणाचं, तर आज थोडंसं लेटच झालं होतं. तर पटकन पहिला भांडे घासून घेतले, कारण दिवसभर नाही का हे लोळत जर राहील किचनमध्ये तर ते चांगलं पण दिसणार नाही आणि दिवसभर कामं पण खूप होते. आता ही दुसरी मांजर आहे आमची, एक जुनी मांजर आहे जी शेजारची आहे, ती येते दूध प्यायला. आता ही दुसरी पण यायला लागली. तर दोघांना पण दूध दिलं, बाहेर डॉगला खायला दिलं बिस्किट आणि दूध, आणि एकीकडे सगळं झालं होतं. तोपर्यंत सचिन उठला, ब्रश वगैरे करून आला, त्याच्यासाठी चहा गरम करायला ठेवला होता. तर काल काय झालं माहिती आहे का, म्हणजे काल मी एक व्लॉग टाकला ना सोलो ट्रिपचा, म्हणजे तो मी नाही का एक पाच सहा महिन्यापूर्वी सोलो ट्रिप केल्या होत्या. तर तो व्लॉग टाकला तर खूप जण म्हणत होते की व्लॉग काय माणूस ठेवला आहेस काय शूट करायला वगैरे. तर कसं आहे ना, हे कमेंट्स आहे ना माझ्या घरचे पण लोकं बघतात, म्हणजे माझा नवरा तर हमखास बघतो, त्यांनी जरी नाही बघितलं तर मी त्याला स्क्रीनशॉट काढून पाठवत असते. तर त्यां आता कसं आहे, तुमच्या ह्या कमेंटमुळे तर माझ्यावर काही इम्पॅक्ट पडतच नाही. का माहिती आहे का, कारण आता जवळपास साडेचार वर्ष झालेत आणि घरच्यांना पण माहिती आहे की हे सगळे शूट माझं मीच करते. तर फक्त एवढं आहे की जर एकच एखादी गोष्ट खूपच एमर्जन्सी असेल किंवा मी एकटी असेल तर मी एखाद्या शूट घ्यायला कुठल्याही रँडम व्यक्तीला किंवा एखाद्या हॉटेलला गेलं असेल तर हॉटेलमधल्या स्टाफला सांगत असते. तर शूट करायला माणूस ठेवायची अजून तरी मला गरज नाही पडली आणि आपण ठेवू पण शकतो, कारण आता तेवढी अर्निंग होतेच. म्हणून हे जे आडवे वगैरे कमेंट करताना की शूट करायला माणूस ठेवला आहे का वगैरे, किंवा ही खरंच एकटी जात असेल काय सोलो ट्रिपवर, तर माझ्या घरच्यांना माहिती आहे की मी एकटीच जाते, कारण आणि एकटी शूट करते बाय the way, कारण मी कधीच आता दिवसभर मी आता एवढे शूट करते, काय गरज पडणार नाही का शूट करायला माणसं ठेवायची, काहीच एक गरज नाही. तर हे सगळे प्रमोशनचे शूट करून घेतले मी आणि पटकन ड्रेस चेंज केला आणि जेवायला बसलो. मस्त भात आणि मिक्स भाजी केली होती आणि खूप टेस्टी भाजी झाली होती. आणि वैशूला टिफिनला पण मी पराठा आणि थोडा भात आणि भाजी पण दिली होती. तर जेवलं आणि जवळपास दोन तास आराम केला आणि पुन्हा मग जो प्रमोशनसाठी ड्रेस घातला होता तोच ड्रेस घालून मी पुन्हा निघालो शिवचरणच्या बड्डे गिफ्टसाठी. मला लिटरली कळत नव्हतं की नेमका ह्याचा वाढदिवस होणार तरी कसा आहे, कारण संध्याकाळचे सहा वाजले, अजून बाळाचं गिफ्ट नाही, केक नाही, काहीच नाही. आता गिफ्ट काय घ्यायचं हे पण म्हणजे ॲक्च्युली मला त्याला झीप घ्यायची होती इलेक्ट्रॉनिक. आता हे बघा, तुम्ही बघताय ना की मी शूट कशी करते, कॅमेरा ट्रायपॉडला लावून दिलेला, कारमध्ये बसले, थोडंसं पुढे गेलो आणि पुन्हा मग मी माझं फोन घ्यायला आले.
अशा पद्धतीने मी शूट करत असते. तर फर्स्ट क्रायमध्ये आलो आणि त्याला झीप बघितली तर ती एकोणावीस हजारची होती. मग सचिन बोलला एवढी महाग एक दोन वर्षच तो वापरेल, त्यापेक्षा एवढा पैसा त्यात खर्च करायला नको, त्याला आपण ट्रायसायकल घेऊया. तर ही गाडी आम्हाला जवळपास पाच साडेपाच हजारला पडली. मग आता वैशू फक्त शिवलाच कसं घ्यायचं, तर मग वैशूसाठी पण काहीतरी घ्यायचं होतं. मग वैशूसाठी आम्ही एक सायकल बघितली. तर ही सा ही सायकल बघितली होती तर ही मला ना छोटी वाटत होती, कारण आता ती दहा वर्षाची आणि तिची ऑलमोस्ट हाईट माझ्या एवढी झाली आहे. तर शिवबासाठी ही बाईक घेतली आणि खूप मस्त बाईक आहे, त्याचा रिव्ह्यू तुम्हाला देईलच मी लवकरच. आणि एक जॅकेट घेतलं जे सतराशे रु रुपयाचं होतं, फर्स्ट क्रायमधनंच घेतलेलं. मग वैशूसाठी आम्ही सायकल बघायला आलो तर दणकट सायकल घ्यायची होती जी एक्सरसाइजसाठी म्हणा किंवा काय ते मी पण वापरू शकेल. मग ही सायकल आम्ही चॉईस केली, ही आम्हाला पाच हजारला सायकल पडली. आता हे सगळं करेपर्यंत ऑलमोस्ट पावणे सात वाजले होते आणि आमचं ठरलं होतं की गंगा आरतीला जायचं आहे. तर आता नेमकं करायचं काय, तर सायकल घरी कशी घेऊन जायची, आता नेली तर वैशूला पण कळून जाईल. तर आम्ही काय केलं, सायकलवाल्याला रिक्वेस्ट केली की आम्ही आता आरतीला जातो, मी हाफ पेमेंट करते आणि तुम्ही मला डिलिव्हरी घरी द्या. तर ते ओके बोलले. मग आम्ही गंगा आरतीला आलो आणि आरती ऑलमोस्ट ओव्हर झाली होती, आमच्या हाती लागलीच नाही, आम्हाला लेट झालं. तर मग आम्ही गंगेची पूजा केली आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन पण पाया पडलो. तर खूप छान वाटत होतं. पण माझी खूप इच्छा होती की सचिन आणि मी एकत्र कधीतरी गंगा आरतीला यावं, तर ते काही शक्य झालंच नाही. मग मे बी पुढच्या वेळी कधीतरी आम्ही येऊ एकत्र. पण असं वाटत होतं की नाही का आरतीला यावं, कारण मागच्या वर्षी मी बाळाच्या वाढदिवसाला पहिल्यांदा गंगा आरती घेतली होती, ते पण शिवबाच्या वाढदिवसाला. आणि आज जवळपास वर्ष होऊन गेला आहे. मी कंटिन्यू येत असते प्रत्येक स्पेशल मोमेंटला इथे. आणि त्यानंतर मंदिरात जायला लागलो तर शिवचरण इतका रडत होता, इतका भयानक, त्याला ना कुत्र्यांचे पिल्लं दिसले होते आणि त्यांना माझ्या दोन्ही मुलांना ना डॉग्सचं खूप जास्त हे आहे. आता कसं आमच्या घरात जे जे डॉग बसतात ना तर माझ्या डोळ्यासमोर असतात आणि लगेच कळतं की त्यांना काही आजार आहे का नाही. आता मग स्ट्रीट डॉगची भीतीच वाटते ना शेवटी, आपण आता एवढे व्हिडिओ बघतोय नाही का रेबीजचे वगैरे, तर मी अलाव करत नाही त्यांना मोस्टली बाहेर जास्त डॉगला. काही खाऊ पिऊ घालायचं असेल तर लांबूनच खाऊ पिऊ घाला असं म्हणते. पण आता त्यांचं आहे प्रेम त्यांच्या बाबतीत डॉग्सबद्दल, तर मी ते काय हे नाही करत. तर उन्हाळ्यानंतर जेव्हा आम्ही पुण्याला शिफ्ट होऊ ना तेव्हा आम्ही डॉग घेणार आहे, तर तेव्हा मी तुम्हाला सांगेलच कुठला डॉग घ्यायचा ते आम्हाला. तर आम्ही आलो मंदिरात आणि छान देवदर्शन वगैरे घेतले, सर्वांनी देवदर्शन घेतले. म्हणजे जे काही चाललं होतं ना ते सगळं असं नाही का पुढे पुढच्या मोमेंटला काय होईल हे कळतच नव्हतं. दर्शन घेतले, आता ऑलमोस्ट साडेआठ पावणे नऊ झाले होते, भूकसुद्धा लागली होती, घरी स्वयंपाकसुद्धा तयार नव्हता, करायचं काय, खूप जास्त जमलिंग होत होतं. मग आम्ही पाणीपुरी खाल्ली इथे आणि इथे ना तीस तीस रुपयाला कानातले खूप छान होते, तर मी जवळपास अडीचशे पावणे तीनशे रुपयाचे कानातले घेतले, त्यातले दोन तीन सचिनच्या चॉईसचे होते. आता त्याला पटले म्हटल्यानंतर मी ते घेतलेच. त्याला ते एक चेरीचं खूप आवडलं होतं, ते पण मी घेतलं त्याने म्हटलं म्हणून, आणि एक व्हाईट कलरचं होतं, तीन जवळपास घेतले. त्यानंतर शिवबाचा बर्थडे केला घरी येऊन.
काप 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 काप.
डाव्या हाताला.
Happy birthday
To you. Happy dear Shivacharan.
हे खा.
Happy birthday to you.
अरे
Wow.
ताईला खाऊ घाल.
नाही, खायला खा खाते
तू ताईला खाऊ घाल.
का सांडशी.
खाते. अरे
खा ना, खा.
खा, हे घे, खा.
दे ना.
देते ना.
ते आ करायचं.
आ कर, आ कर, आ कर.
हा करा करा, हा शाबास.
हे घे.
हम्म, हम्म.
हे. केकसाठी राहुलने पैसे पाठवले होते, तर आम्हाला मॉन्जिनीसचा केक घ्यायचा होता, पण रस्त्यात कुठे भेटलाच नाही म्हणून आम्ही रे ने सिम्पल केक घेतला. चांगलीच बेकरी होती, केक पण टेस्टी होता. मग शिवबाला म्हटलं हे तुझा केक आहे, तुला काय करायचं तुझं तू कर. तर त्याने केक खात बसला. तोपर्यंत वैष्णवीची सायकल पण आली होती. पावणे दहा वाजले होते आणि मुलं दोन्ही पण आतमध्ये होते. सासूबाईंना सांगितलं होतं की त्यांना सांभाळा, त्यांना बिलकुल बाहेर येऊ देऊ नका. त्यांचं सरप्राईज आम्ही शिवचरणची बाईक तर गाडीच्या डिक्कीमध्ये होती, त्याला माहितीच नव्हतं आत्तापर्यंत. बाईक आणून ठेवली बाहेर आणि बघा आता त्यांचे रिॲक्शन.
दाखव ना.
अरे कॅमेरा तिकडे. थांब थांब थांब
हा, ऑन.
हा.
One two three go.
थांब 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 थांब. हा
अरे काढो.
काढू.
अरे बघ, वाईट वाईट मी करते. काय रिएक्शन नाही. काय करते?
चालो.
दाब ना ते ते दाब.
पाय दाब
पाय दाब.
दाब, पाय दाब, पाय दाब.
पायन चालू कर, पायन चालू कर.
ये ते. हा, आणि असं करायचं, पुढे जायचं, असं दाबायचं.
ए छान आहे ना वैशू गाडी?
हा, मस्त. नाही, नको नको.
हा, मस्तच आहे.
पण ढमे, तू चालवायची नाही हा.
हा नाही तर बसशील बर का, कार कार्यक्रम करशील.
पण तू बसू शकतेस, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा थांब आता.
वीस वीस किलोपर्यंत वजन घेते तुझ्या.
आता मला काय लोक सायकल.
बरं तुला मला दिसतंय का?
दोरी बंद कर, दोरी बंद. ए, दोरी बंद कर.
अरे कॅमेऱ्यात दिसतंय का चेक करा पहिला.
दिसते दिसते दिसते.
हा
Okay, one two three open.
Oh my goodness! Cycle! I I I
तेव्हा तिला काय वाटतंय, माझंच प्लॅन असेल. आईचं असू शकतो.
cycle.
मस्त मस्त.
माझा का प्लॅन असेल बरं?
दिवाळीला प्रॉमिस केलं.
घे, घे, इथे तिच्यात दूध आणायचं तू आज.
चालो रे, चालो, दाब ना ते पाय दाब ना.
आम्ही दिवाळीसाठी जेव्हा गावी गेलो होतो ना, तेव्हा वैष्णवीने एक मोठी सायकल चालवली होती. त्यावेळेस तिने मला विचारलं होतं की आई मला सायकल घेऊन देशील का? तर नेमकाच तिचा वाढदिवस झाला होता. मग म्हटलं ठीक आहे घेऊया, म्हटलं स्पेशल मुमेंटला घेऊया. आणि मला माहिती होतं स्पेशल मुमेंट म्हणजे काय, शिवचरणचा वाढदिवस. आणि मागच्या वर्षी पण शिवबाच्या वाढदिवसाला तिला पण एक गिफ्ट दिलं होतं. अ, तर असं ठीक आहे ना, आता आपण करू शकतोय मुलांसाठी तर करायला हरकत नाही आहे. तर आणि माझंही लहानपण असंच गेलं आहे. मी जे काही मागेल माझ्या पप्पांना तर माझे पप्पा मला कायम द्यायचे. म्हणून मला वाटतं की मी पण माझ्या मुलांसाठी ते सगळं करावं. रात्रीचे बरोबर सव्वा दहा वाजले हे सगळं करण्यामध्ये.
तर एकंदरीत.
एकंदरीत असा वाढदिवस झाला. केक मामाकडनं मिळाला होता. ही सायकल मी वैशूला घेऊन दिली आहे आणि बाईक सचिननी घेतलं होतं. ते इतका छान बड्डे सेलिब्रेट झाला. त्यानंतर आम्ही अंग्रेजी ढाबा या ठिकाणी आलो आणि डिनर केलं. Okay, bye.